शेतकऱ्यांना न्याय, शेतकऱ्यांना कर्जमाफी, शेतकऱ्यांना न्याय, शेतकऱ्यांना न्याय, शेतकऱ्यांना कर्जमाफी. या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? चला, एकट्यापेक्षा जोरात आवाज येऊ द्या. अरे या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? 100% शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. 100% शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळाली पाहिजे. भाव मिळालाच पाहिजे.
Parivartan news, परिवर्तनाची नवी दिशा. गेल्या अनेक महिन्यांपासून सुरू असलेल्या सततच्या पावसामुळे भातकुली तालुक्यातील सर्व शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. शासनाकडून 100% मदत मिळावी या मागणीसाठी भातकुली तहसील कार्यालयावर शेतकऱ्यांनी एकत्र येत tahashildaranna निवेदन दिले. शासनाने हेक्टरी 8,500 एवढी मदत जाहीर केली असून एकराला फक्त 1,000 ते 1,200 रुपये अशी तटपुंजी मदत मिळत आहे. त्यामुळे सरकारने फक्त आश्वासन न देता 100% सरसकट मदत जाहीर करावी या मागणीसाठी भातकुली तालुक्यातील शेतकरी मोठ्या प्रमाणात तहसील कार्यालयावर धडकले होते. शेतकऱ्यांचा लागत खर्च 70 ते 80 हजार रुपये एवढा असून शेतकऱ्यांना 1000 ते 1200 रुपये देणे ही शेतकऱ्याची चेष्टा असल्याचं यावेळी शेतकरी म्हणाले. वाढत असलेल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या जर थांबवायच्या असेल तर सरकारने 100% मदत देऊन शेतकऱ्याला आधार द्यावा असे देखील यावेळी शेतकरी म्हणाले. शासनाने आमच्या मागण्या पूर्ण कराव्या अन्यथा 8 दिवसात भातकुली तहसील कार्यालयासमोर मोठं आंदोलन करण्याचा इशारा देखील यावेळी शेतकऱ्यांनी दिला. Parivartan news, Bhatkuli.
जय जिजाऊ. आज या ठिकाणी तालुका भातकुली या ठिकाणी तमाम शेतकऱ्यांना आम्ही या ठिकाणी आंदोलन तथा निवेदन दिलेलं आहे आणि शासनानं जी हे थट्टा शेतकऱ्यांची करणारं जे मदत जाहीर केलेली आहे त्या मदतीवर तमाम शेतकरी आम्ही नाराज आहोत. कारण की या ठिकाणी 8,500 रुपये या ठिकाणी आम्हाला नुकसान भरपाई म्हणून जाहीर केला आहे आणि नुकसान भरपाई 8,500 आज काही होत नाही. 2, 2.5, 3 हजार रुपयाच्या सोयाबीनच्या बॅगा होतात आणि आज लागलेला खर्च हा लाखोत आहे आणि भेटणारी मदत हे हजारात आहे. आणि अशा याच्या परिस्थितीमध्ये आज आम्ही याच्या विरोधात या ठिकाणी आज या मदतीच्या विरोधात या शासनाच्या निर्णयाच्या विरोधात आम्ही या ठिकाणी निवेदन tahashildaranna दिलं. या तालुक्यामध्ये 30 ते 40% नुकसान भरपाई दाखवली आणि 2,000 3300 रुपये कास्तकारांच्या खात्यात येऊन आले. त्यामुळं आज या ठिकाणी आम्ही हे आंदोलन केलं. या आंदोलनाचा आम्हाला निकष असा निघालेला आहे की tahashildar साहेब आणि कृषी अधिकारी यांनी आम्हाला आश्वासन दिलं का 5 दिवसात आम्ही या ठिकाणी पुन्हा पंचनामे
एका ठिकाणी जमले, सगळं राजकारण, जात धर्म सगळं बाजूला ठेवून शेतकरी हा एक समूह आहे, ह्या ठिकाणी सगळे समूह शेतीविषयी माहिती घेण्यासाठी, शेतीविषयी जे काही आहे आपल्याला अडचण आहे त्याच्यासाठी आपण इथं जमलो होतो. त्याबद्दल खरोखर सरकारचे आभार मानतो. आणि tahashildar आला आम्ही निवेदन दिलं. tahashildar आने तर सगळ्यात पहिले आम्हाला हे सांगितलं होतं सप्टेंबरच्या नंतर अतिवृष्टी झालीच नाही आणि नुकसान झालंच नाही. त्यासाठी आम्ही सगळेजण अडून बसलो. नुकसान झालं आणि अतिवृष्टी झाली याचे पंचनामे झालेच पाहिजे. जर पंचनामे जर नाही झाले तर आम्ही आंदोलन करू. त्यानंतर त्यांनी आम्हाला सांगितलं आम्ही 2 दिवसात हे पंचनामे करू. आम्ही त्यानंतर त्यांना हे सांगितलं 2 दिवस नाही 5 दिवस घ्या. 5 दिवसात जर पंचनामे झाले नाही तर कोणालाही जर काही अडचण आल्यास आमच्यासोबत संपर्क करा. आम्ही तुमच्यासाठी अर्ध्या रात्री तयार आहोत. केव्हाही फोन करा. आमचा ग्रुप बनणारा निखिल घोंगडेंनी सांगितल्याप्रमाणे असा ग्रुप बनणारा त्या ग्रुपवर मेसेज करा. काही अडचण आल्यास कॉल करा. आम्ही तुमच्यासाठी सतत तयार आहोत. धन्यवाद.
निर्लज्ज गोष्ट आहे, परंतु विषय असा आहे का इथं 30 ते 35% नुकसान न झालेलं आहे, तिथं 60 ते 70% शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे आणि ते तातडीनं नुकसान भरपाई करून द्यावा ही अशी आमची tahashildar त्याच्याच निमित्तानं कृषी अधिकारी यांच्याकडे मागणी आहे. जर हे केले नाही तर याच्यात तीव्र आंदोलन करू अशी तुम्हाला शेतकऱ्याच्या वतीनं इथं आश्वासन देतो का याच्यापेक्षाही इथं फाशी घेऊ आंदोलन असेल का कोणी उपासमारीचं आंदोलन असेल ते केलं जाईल. इथं सरकारनं इथल्या tahashildar आंना आणि कृषी अधिकाऱ्यांना लक्षात घ्यावं. धन्यवाद.